दोन हजार आठ, फ्लोरिडाचा शांत परिसर. पण त्या शांततेच्या मागे दडली होती जगाला हादरवून टाकणारी एक सत्यकथा. एका दोन वर्षाच्या चिमुकलीचा मृत्यू आणि त्याचीच मुख्य आरोपी ठरलेली तिची आई. मित्रांनो, ही केस आहे Casey Anthonyची. आज तिचीच गोष्ट आपण ऐकणार आहोत. तर नमस्कार, मी जेस्टर स्वागत करतोय तुमचं एका आगळ्या वेगळ्या मराठी स्टोरी टेलिंग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Gupit Jagache. Casey Anthony बाहेरून पाहिलं तर आपल्यासारखीच एक सर्वसाधारण तरुण मुलगी, पण दोन हजार आठ साली संपूर्ण अमेरिकेत तिचं नाव एक चर्चेचा विषय बनलं, कारण तिची दोन वर्षाची चिमुकली अचानक गायब झाली. सोळा जून दोन हजार आठला केसीची मुलगी म्हणजेच Caylee Anthony शेवटची पाहिली गेली आणि पुढचे एकतीस दिवस तिची आई केसीने पोलिसांना सांगितलंच नाही की तिचं मूल गायब आहे. मित्रांनो, आईपासून तिचं लहान मूल काही तास लांब गेलं तरी तिचा जीव घाबरावतो. तिला काळजी लागून राहते की आपलं मूल नक्की काय करत असेल. पण इथे केसीला एकतीस दिवस काहीच फरक पडत नव्हता की केली नक्की काय करत असेल. मित्रांनो, इथून पुढे मी जे सांगणार आहे ते ऐकून तुम्हाला धक्का बसेल. या एकतीस दिवसात केसी केलीला न शोधता नक्की काय करत होती हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल ना? तर ऐका, ती पार्टी करत होती, क्लबमध्ये जात होती, मित्रांसोबत फिरत होती. तिच्या चेहऱ्यावर कसलीच चिंता, घबराट काहीच नव्हतं. असं दिसत होतं की ती मनमोकळेपणाने ते एकतीस दिवस घालवत होती. पण मित्रांनो, ते म्हणतात ना, सत्य जास्त काळ लपून राहत नाही, तसंच झालं. जुलै दोन हजार आठ, शेवटी नऊ एक एक या नंबरवर कॉल केला गेला. पण हा कॉल कोण करतं? केसी? नाही, तिची स्वतःची आई म्हणजेच केलीची आजी. फोनवर तिचा आवाज थोडा भित्रा वाटत होता. माझी नात एकतीस दिवसांपासून गायब आहे आणि माझी मुलगी मला खोटं सांगत होती, असा आवाज त्या फोनवरनं येत असतो. ह्या कॉलनंतर केसी अँथनीला पोलीस चौकशीसाठी बोलावून घेतात आणि मग इथून सुरू झाली केसी अँथनीची खोट्यांची मालिका. पोलिसांनी केसीला विचारलं, केली कुठे आहे? केसी म्हणाली, नॅनीने म्हणजेच आमच्या बेबीसिटरने माझं मूल पळवलं. पण तपासात कळालं की नॅनी नावाची असली कुठलीच बेबीसिटर अस्तित्वातच नाही आहे. केसी कामाला जाते असं ती सांगत असायची, पण ती ज्या ऑफिसचं नाव सांगत होती तिथे ती कधीच कामाला नव्हती. पोलीस जितकं खोदून विचारत गेले तितकी केसीची कथा बदलत गेली.
मित्रांनो, पोलीस सगळीकडे शोध घेत असतात केलीचा, पण कुठेच तिचा पत्ता सापडत नसतो. पण शेवटी सहा महिने सहा महिन्यांनी पोलिसांना एक हाडांचा सांगाडा जंगलात सापडतो आणि आणि तो Caylee अँथनीचाच होता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या सांगाड्यावर डक्टटेप लागलेली होती. हे दृश्य पाहून तपास अधिक गंभीर झाला आणि ही केस कोर्टापर्यंत गेली. दोन हजार अकरा संपूर्ण अमेरिकेचं लक्ष या खटल्यावर होतं. प्रोसिक्युटिंग पार्टी म्हणजेच अभियोजन पक्ष म्हणाला की केसीने मुलीची हत्या केली. ती पार्टी करण्यासाठी म्हणजेच मुक्त जीवन जगण्यासाठी मुलीपासून सुटका करू पाहत होती. बचाव पक्ष म्हणजेच डिफेन्सिव्ह पार्टी असं म्हणत होती केलीचा मृत्यू हा अपघात होता, ती घराच्या पूलमध्ये बुडून मेली आणि यामुळेच केसी घाबरली म्हणून तिने सत्य लपवलं. या दोन कथांमध्ये सत्य काय हा प्रश्न प्रत्येकाच्याच मनात होता आणि जुलै दोन हजार अकराला यावरचा निर्णयसुद्धा आला. संपूर्ण देश श्वास रोखून बसलं होतं की नक्की न्यायालय काय निर्णय ऐकवेल आणि निर्णय आला. Casey Anthony हत्या प्रकरणातून निर्दोष. हत्या, बालहिंसा, खून या तिन्ही आरोपातून ती मुक्त झाली. तिला फक्त पोलिसांना खोटी माहिती दिली या लहान गुन्ह्यात दोषी ठरवलं. हा निकाल अमेरिकेच्या इतिहासातील सर्वात वादग्रस्त निर्णयांपैकी एक बनला. अनेकांना वाटलं की न्याय मिळाला नाही. कोणी म्हणाले ही आधुनिक काळातील सर्वात मोठी न्यायाची चूक आहे, तर काही म्हणाले पुरावे अपुरे होते, कोर्टाचा निर्णय बरोबर आहे. मित्रांनो, ह्या प्रकरणात सत्य आजसुद्धा एक कोडच बनून राहिलंय. Caylee अँथनीचा मृत्यू नक्की कसा झाला? अपघात होता की आणखी वेगळं काही? याचं उत्तर कदाचित कधीच मिळणार नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, Casey Anthony Case आजही जगभरातील सर्वाधिक चर्चेत असलेली रहस्यमय कथा आहे. तर मित्रांनो, ही गोष्ट होती केसी अँथनीची. ही व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा ही घडलेली घटना नक्की खून होता की अपघात. आणि हो, तुमच्याकडे सुद्धा अशी कुठलीही रहस्यमय कथा असेल तर ती तुम्ही माझ्याबरोबर शेअर करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा मेल I D दिला आहे. आणि हो, तुम्हाला अशा नवनवीन एंटरटेनिंग व्हिडिओज बघायचे असतील तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, ज्याचं नाव आहे Gupit Jagache.